संघर्ष मातीचा, छत्रपती सह्याद्रीचा, आठवे शिवाजी राजा आज हो. वंदितो तुम्हा शिवराया, राहू दे कृपेची छाया, आठवे शिवाजी राजा आज.
जय शिवराय मावळ्यांनो. आता पुन्हा एकदा मी आलो आहे आपलं दुसरं पुष्प घेऊन राजगडाच्या माहितीचं. आज मी उभा आहे सह्याद्रीच्या त्या उत्तुंग शिखरावर, ज्याने जगाने राजगड म्हणून ओळखलं.
ह्या ठिकाणी
पुण्यापासून अवघ्या साठ ते पासष्ट किलोमीटर अंतरावर असलेला हा डोंगर म्हणजे केवळ मातीचा ढिगारा नव्हे, तर हिंदवी स्वराज्याच्या धगधगत्या इतिहासाचा साक्षीदार आहे. महाराजांनी याच गडाला राजधानी का बनवलं? मावळ्यांनो, नीट लक्ष देऊन ऐका. या राजगडाचा वेढा तब्बल चाळीस मैलाचा आहे.
हे महाराजांच्या काळात असणारं हे पिंड आहे. हे मंदिर त्यावेळेचं आहे, पण याची नंतर आपल्या प्रशासनानं दखल घेऊन वाढलेली वर इमारत आहे. ओम नमः शिवाय. गडावरील पद्मावती देवीचं मंदिर,
सह्याद्रीच्या उत्तुंग शिखरावर विराजमान असलेल्या किल्ले राजगड या दुर्गराजांनी आपल्या उराशी अनेक ऐतिहासिक पाऊलखुणा जपल्या आहेत. त्यापैकीच एक म्हणजे संजीवनी माचीची पायथ्याशी निसर्गाच्या कुशीत वसलेले पद्मावती पद्मिनी देवीचे मंदिर. या मंदिराची माहिती ऐतिहासिक आणि अलंकारिक आहेच.
पद्मावती देवीचं मंदिर असल्यामुळं पद्मावती
ऐतिहासिक अधिष्ठान स्वराज्याची कुलदेवता. हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी असलेल्या राजगडावर महाराज शहाजीराजे भोसले यांनी जेव्हा या गडाची पुनर्बांधणी केली तेव्हा त्यांनी या ठिकाणी आदिमा या आदिशक्ती स्थापना केली.
अतिशय सुबक आकर्षक असं पद्मावती देवीचं मंदिर आहे. आणि आजच्या या गड
हे मंदिर केवळ पाषाणाची वास्तू नसून स्वराज्याच्या संकल्पनेला मिळालेला आध्यात्मिक आशीर्वाद आहे.
लोकांनी या पूजा केलेली आहे.
स्वराज्याच्या पहिल्या राणी महाराणी सईबाईंची समाधी देखील याच मंदिराच्या परिसरात आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
जेथे आभाळाला टेकणारे सुळके आणि मावळच्या दऱ्यांचा संगम होतो, तेथे साक्षात आदिशक्ती पद्मावती रूपात प्रकटली आहे. मंदिराचे हे रूप मंदिर काळ्या पाषाणात कोरलेले एक स्वप्न आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म, महाराणी येसुबाईंचा
मंदिराचा सभामंडप आणि त्यावरील कोरीव खांब इतिहासाच्या साक्षीने आजही ताठ मानेने उभे आहेत.
छत्रपती छत्रपती राजा महाराजांचा जन्म, राजमाता जिजाऊ यांचा जन्म,
मूर्तीचे तेज गर्भगृहात विरा विराजमान असलेल्या या देवीच्या मूर्तीचे दर्शन घेताच भक्तांच्या मनात भक्तीचा आणि शिवभक्तांच्या मनात शक्तीचा संचार होतो.
राजगड.
जणू काही देवी आपल्या करुणापूर्ण नयनांनी आजही गडाचे आणि मावळ्यांचे रक्षण करत आहे.
छत्रपती संभाजी महाराजांचा
गडावर जेव्हा धुक्याची चादर ओढली जाते तेव्हा मंदिराच्या नंदादीपाचा प्रकाश एखाद्या आशेच्या किरणासारखा दिसतो. नगारखान्यातून येणारा चौघड्यांचा आवाज शिवकालीन वैभवांची साक्ष देत सह्याजी सह्याद्रीच्या कडेकपारीत घुमत राहतो. या मंदिराची जे स्थापत्यशैली आहे, हे मंदिर यादवकालीन व मराठा स्थापत्यशैलीचा एक सुंदर मिलाप आहे. मंदिरासमोर असलेल्या <clears throat> राजगडावरील जे पद्मावतीचं तलाव आहे त्या मंदिरासमोरच्या तलावात ज्यावेळी संत पाण्यामध्ये जेव्हा मंदिराचे प्रतिबिंब पडते तेव्हा हे दृश्य एखाद्या स्वर्गीय अनुभूतीपेक्षा कमी नसते.
शुद्ध पाणी, सकस पाणी.
हे पहा, गडावर असलेलं शुद्ध आणि सकस निखळ निर्मळ पाणी, जे पाणी आजही आपले मावळे त्याच विश्वासानं पितात जेव्हा चारशे वर्षापूर्वी आपले मावळे प्यायचे. आज फक्त एखादी फक्त आपण जाळी वापरतो, ती जाळी कशासाठी तर पाण्यातून येणारा कचरा फक्त साफ व्हावा, नाहीतर ते पाणी आत्ता अमृत म्हणून आपले मावळे गडावर पोचल्यानंतर अगदी भक्तिभावानं ते पाणी अगदी म्हणजे अगदी अमृत म्हणून पितात आणि आपली स्वतःची तहान भागवतात.
दिलेली जी विहीर आहे आहे अशा पद्धतीने
आज आम्ही गडावर गेल्यानंतर आम्हाला एक वेगळी अनुभूती आली, ती म्हणजे आमच्याबरोबर जे दुर्गप्रेमी होते ते अखंड महाराष्ट्रातून या ठिकाणी जमा झाले होते आणि त्यांनी गडावरून हे बघा जवळजवळ वीस एक थैले असतील, त्या थैल्या भरून कचरा गोळा केला आहे.
जवळजवळ कितीतरी कचरा काढला. ती व गडावरती गड पाहायला
म्हणजे एक तो कचरा कसला आहे तर पाण्याच्या बाटल्या, प्लॅस्टिकच्या पिशव्या, असंच काय काय बाय वस्तू, ज्या वस्तू आपल्या गडा पाहणारे दुर्गप्रेमी असतात ते गडावरती आणतात आणि आपल्याबरोबर ते खाली घेऊन जात नाहीत तर ते वरतीच टाकतात.
बऱ्याच गोष्टी आपल्याबरोबर घेऊन येतात. खाली घेऊन जात तर हे टीम त्यांनी चार
आणि अशी दयनीय अवस्था झाली की ती घाण काढण्यासाठी असंख्य दुर्गप्रेमी जे आपल्या महाराष्ट्रातून आहेत त्यांना यावं लागतं आणि पूर्ण गड हा स्वच्छ करावा लागतो.
आपल्याला हे गड महाराजांच्या असणार महाराज काम जर आपण केलं पाहिजे.
आणि तो गड स्वच्छ केल्यानंतर तो पाहण्यास आपल्याला जो आनंद मिळतो तो आनंद खूप छान असतो आणि त्याचं सर्व श्रेय जातं ह्या सर्व दुर्गप्रेमींना ज्यांनी हा किल्ला टवटवीत आणि सुंदर केला.
या सर्व अभिनंदन करतो आणि त्यांना सुंदर तर ही आज झालेली गडावर दुर्ग संवर्धनाची
तर शिवमुद्रा फाउंडेशननी हा कार्यक्रम हाती घेतला आणि हा गड पूर्णपणे राजगड पूर्णपणे स्वच्छ केला.
शासनाचा जो सांस्कृतिक वस्त्र यांच्यातर्फे करण्यात आलेली आहे.
ते प्रत्येक महिन्याला एक एक गडाची अशी वारी करतात, ऐतिहासिक दुर्ग दुर्ग भ्रमंती करतात आणि गडाचं संवर्धन करतात, तेथील स्वच्छता मोहिमे मोहीम राबवतात आणि येताना आपल्याबरोबर जमेल ते खायला दुपारचा जेवण करण्यासाठी ते आपल्यालासाठी आपल्याबरोबरच आपलं टिफिन घेऊन येतात आणि गडावरती येऊन पूर्णपणे काम झाल्यानंतर, थकल्यानंतर, भागल्यानंतर त्या जेवणाचा गोड असा सर्वजण मिळून टीमनं आनंद घेतात.
महाराष्ट्रातील सर्व मावळे तीन वाजले. गडावरती कचरा जेवणाचा स्वाद घेत आहेत. जण
आणि कौतुकाची गोष्ट म्हणजे हा गड ज्यावेळी आपण स्वच्छता करतो तर सर्व मावळ्यांच्या बरोबर आपल्या महिला भगिनीसुद्धा या गडाचे संवर्धन करण्यासाठी तेवढ्याच ताकदीनं खांद्याला खांद्या लावून आपल्यासोबत उभारतात.
म्हणजे.
त्याचं मोठं मोठं कौतुक वाटतं की गड हा एखाद्या मावळ्याला चढणं फार कठीण आहे, पण महिलासुद्धा अतिशय, महिला म्हणता येणार नाही त्यांना, मुलीच आहेत त्या, म्हणजे बहिणीप्रमाणे आपल्याला आपल्या लहान बहिणीप्रमाणे त्या येतात गडावरती आणि आपला हा गड स्वच्छ करतात. आणि तुम्ही पाहू शकताय गड स्वच्छ केल्यानंतर माझे दोन दोन्ही मुलं कसे निस्व निस्वार्थपणे या गडावरती मन मोकळेपणानं या गडावर येणाऱ्या मोकळ्या हवेमध्ये फिरत आहेत.
पद्मावती देवी मंदिरानंतर आम्ही पद्मावती तलाव पाहून चोर दरवाजाकडे गेलो. पद्मादेवी पद्मावती माचीवरील चोर दरवाजा पद्मावती मंदिराकडून गुंजवणी दरवाजाकडे जात असताना वाटेत हा चोर दरवाजा लागतो. हा दरवाजा खूपच लहान, अरुंद, एकावेळी एक किंवा दोनच माणसे यातून ये जा करू शकतात. भक्कम बांधकाम, अतिशय भक्कम दगडी चिरांनी हा दरवाजा बांधलेला आहे. यातील आतूल आतील बाजूस पहारेकऱ्यांसाठी देवड्या म्हणजे बसण्याची जागा आहेत. दुर्गम वाट, या दरवाजातून बाहेर पडल्यावर अतिशय अरुंद आणि खोल दरीच्या कडेने जाणारी वाट आहे. ही वाट उतरणे म्हणजेच केवळ जिगरबाळ मावळ्यांचे काम होते. युद्धनीतीमध्ये चोर दरवाजा हा नेहमी राखीव मार्ग म्हणून वापरला जाई. जेव्हा मुख्य महादरवाजे शत्रूच्या नजरेत असत तेव्हा गुप्तहेर किंवा रसद पुरवणारे मावळे याच वाटेचा वापर करून गडावर येत असत. रात्रीच्या अंधारात गनिमी काव्याने हल्ला करण्यासाठी मावळे याच मार्गाने गडावरून खाली उतरत. याचा जो निष्कर्ष होता, राजगडाचा जो चोर दरवाजा हा केवळ एक दगडी चौकटीचा मार्ग नसून तो छत्रपती शिवरायांच्या दूरदृष्टीचा आणि कल्पकतेचा जिवंत पुरावा आहे. गडाच्या अबत्तेमध्ये अबत्तेमध्ये अभद्यतेमध्ये या गुप्त मार्गांचा वाटा फार मोठा आहे. जो उजेडात दिसत नाही पण अंधारात वाटा दाखवतो, जो शत्रूसाठी भिंत पण मावळ्यांसाठी मुक्त मार्ग असतो, तोच हा राजगडाचा चोर दरवाजा. याचं जे लपलेलं अस्तित्व आहे ते असं आहे. हा दरवाजा म्हणजे जणू सह्याद्रीनं आपल्या अंगाखांद्यावर लेवलेला एक अभेद्य दागिना आहे. बाहेरील बाजूने पाहिल्यास तेथे दरवाजा असावा असा भास भासही होत नाही. निसर्गाच्या रचनेचा आणि कड्यांचा वळणांचा उपयोग करून याला असे स्थान दिले आहे की ते केवळ गडांच्या रक्षणांनाच ठाऊक असावे. या बुरुजाची जी सोबत आहे ती अशी आहे. चोर दरवाजाच्या बाजूला असणारे बुरुज जणू एखाद्या सावध पहारेकऱ्याप्रमाणे उभे आहेत. इथून खाली मावळ प्रांतात पाहताना स्वराज्याच्या सीमांचे रक्षण करण्याची जिद्द काळजात भरून येते आणि असं वाटतं की पुन्हा एकदा आपण इतिहासात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं काळ ते याची देही याची डोळा भरून पाहावं आणि ते तसंच साठवून आपल्या डोळ्यामध्ये घ्यावं.
हे बघा, असा हा भव्य दिव्य किल्ला मोठा आहे. जवळजवळ चार मोठे डोंगर आहेत. जे मुरंबा देवीचे डोंगर होते त्या डोंगराचंच रूपांतर आपल्या राजगडामध्ये झालेलं आहे. गडावरती बालेकिल्ला, पद्मावती माची, सुळा माची, संजीवनी माची, पाली दरवाजा, गुंजवणी दरवाजा, सुंदर सदर वाड्याचे अवशेष, पद्मावती मंदिर, चोर दरवाजा, महादरवाजा, चिलखती बुरुज, दुहेरी तटबंदी. यातील आपण आता पद्मावती माची पाहिली, त्याचबरोबर पाली दरवाजा पाहिला, गुंजवणी दरवाजा पाहून आलो आपण. त्यानंतर वाड्याचे अवशेष पाहिले, पद्मावती मंदिर पाहिलं, चोर दरवाजा पाहिला, महादरवाजा पाहिला. आता राहिलेल्या गोष्टी आहेत. आता आम्ही चाललेलो आहोत बालेकिल्ल्याकडे.
इतका भव्य आणि दिव्य मोठा किल्ला आहे की एकदा शत्रूला जरी चुकून वर आला तरी कुणीकडे जावं आणि काय करावं याचा थांगपत्ता लागणार नाही. इतका भव्य दिव्य किल्ला आहे. एका दिवसात शक्यच नाही पाहणं. तब्बल दोन दिवस तुम्हाला यायला लागतील आणि गड हा पाहायला लागेल. तेव्हा ह्या रस्त्यावरून गेलो इकडं तर संजीवनी माची आहे आणि इकडे गेलो आपण तर बालेकिल्ला. तर आपण आता बालेकिल्ल्याकडे चाललोय. गडावरती येऊन पुन्हा वरती त्याला बालेकिल्ला म्हटलं जाते. नाही सर, ही अशी वाट आहे. किल्ले पाहिले पाहिजेत, किल्ले जोपासले पाहिजे, किल्ल्यावरती स्वच्छता राखली पाहिजे, कारण हेच गड किल्ले आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार कायमस्वरूपी आपल्यामध्ये पेरण्यास मदत करतात. तर सर्वांनी आपल्या मुलांना, परिवारांना घेऊन या आणि खरंच हे गड पहा. हे पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
तुम्ही पाहू शकताय हे अगदी डोंगराच्या
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
जवळून गेलेली वाट आहे. हे जे प्रसंगी आलेले राजे की ते आत्ताचे राजे तब्बल पन्नास वर्षामागचे असतील, पण पन्नास वर्षांच्या अगोदर
हे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
इथलं वातावरण कसं असेल विचार.
हा
यामध्ये मावळे कसे स्वराज्याची राजधानी आणि इथून कारभार अखंड महाराष्ट्राचा महाराष्ट्राचे प्रमुख करणारा तो राजे होता. सुटकेपर्यंत दिल्लीपर्यंत
होरी होरी हो.
अहो काय सांगता नाईक?
आपली मजल गेली होती.
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून या लई ये.
ती सर्व मजल आपण इथूनच राजे सांभाळत होते. म्हणजे किती किती महान गोष्टी आणि किती महान ऐतिहासिक वस्तूला आज भेट दिलेली आहे आपण.
आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
तुम्ही पाहू शकता कसला गड निवडलाय महाराजांनी स्वराज्याची राजधानी म्हणून.
राजांनी आता युगत,
काय मांडली
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली,
कसले दगडाचे मोठे चट्टान आहेत. आपण जे मावळामध्ये पाहिलं ते सगळं विवेक होतं.
अरे युगत मांडली राजन, युगत मांडली.
आणि हे सर्व ओरिजिनल आहे.
बघा बघा बघा,
राजांनी? आता
आजही भीती वाटते चालताना.
शिवरायांनी
महाराजांनी.
अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात पंत तोची भेन.
किल्ल्यावर जात असताना सुद्धा ही एवढी छोटीशी वाट आहे आणि शत्रू जरी आला तरी दोन मावळे सुद्धा त्यांना इथं एवढीच वाट आहे.
हे शिव बसवत भेटाया येणार सुलूक होणार हो.
वाटेत दिसली ना आक्रमण डोक्यावर घेऊ शकतो, कारण इकडं फार मोठी दरी दगड बुडत नाही तेवढी आणि इकडे ही चट्टान.
हो हरी हो हरी हो.
अरे देवा, नाही सुलूक होणार.
बालेकिल्ल्यावर चढायला येत नाही, दगडाला
आता राजांच्या मनीच कुणाला ठाव?
लेप केलेला आहे आणि एकदम नव्वद डिग्रीमध्ये जायचं आहे तुम्हाला.
अहो तुम्हासनी ठाव नाही असं झालंय वय नाही.
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा बघा बघा
हे बघा आमचा वरच चाललाय. ते सांगतोय की आता आपण हे
राजांनी आता
शिवरायांनी
आता महाराजांनी
बॅरिगेट केले गेले ते नसेल त्यावेळी बाबा शिकावा येत
राजांना काहीतरी
सिद्धीची आता
वाटू दे त्याला,
ते मोकळे यायला घाबरत आहे.
राजाने त्याला
मावळी ढाल तलवार आणि हे काय सगळं वरचं सामान आणि मोकळं कसं करत असेल बघा तुम्ही. बघा केवढी मोठी स्टेप आहे.
अरे कळे ना त्याला हो.
एकदम नव्वद डिग्रीत नव्वद डिग्रीत तुम्हाला चढायचं आहे.
म्हणून राजा आपला भारी, देव मराठ्यांच्या घरी,
वरनं मावळे पण येत आहेत असे की जसे डोक्यावर पडतील, एवढं भयानक वाट आहे.
जसा महाभारत संगरी किसन देव झाला.
पूर्णपणे मोठ्या दगडाला या ठिकाणी फक्त पायऱ्या देण्याचं काम केले आणि वरती जायचं आहे आपल्याला. आणि वरती जाऊन बालेकिल्ला आहे, तर पाहूयात आपण हा बालेकिल्ला.
आणि म्हणून सांगतो, अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार.
जबरदस्त
शिवरायांच्या
तीच वाट आहे बरं का जायला या. ते पाहू शकता तुम्ही, दगड बघा, घोटले दगड अगदी.
हरी हरी हो.